कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. India A I impact summit दोन हजार सव्वीसला आजपासून नवी दिल्लीत प्रारंभ. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉ यांची उद्या मुंबईत भेट. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या हंगामात फेब्रुवारीपर्यंत एकूण दोन लाख एक हजार पाचशे सत्तेचाळीस टन साखर निर्यात. प्रार्थना स्थळांवर महिलांबाबत भेदभाव होत असल्यासंदर्भात दाखल याचिकांची सुनावणी नऊ न्यायाधीशांच्या पीठासमोर येत्या सात एप्रिलपासून. आणि राजस्थानात भिवाडी इथं रसायनं आणि फटाके बनवणाऱ्या कारखान्यात आग लागून आठ कामगारांचा मृत्यू, आणखी अनेक जण अडकल्याची शक्यता. नवी दिल्ली इथं आजपासून India A I impact summit दोन हजार सव्वीस सुरू होत आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेवरची जागतिक परिषद प्रथमच विकसनशील देशात होत आहे. ही परिषद भारताला जागतिक ए आय सहकार्य, सामायिक मानकं, सहयोगी चौकटी आणि सार्वजनिक हितासाठी मोजता येण्याजोगे उपाय देण्यामध्ये संयोजक म्हणून स्थान देईल. India A I impact summit दोन हजार सव्वीस हे तीन सूत्रांवर आधारित असून यात पीपल, प्लॅनेट, प्रोग्रेस म्हणजेच मानव, पृथ्वी, ग्रह आणि प्रगती या जागतिक ए आय सहकार्याला मार्गदर्शन करणाऱ्या तत्वांचा समावेश आहे. या परिषदेत सहभागी होण्यासाठी शंभरपेक्षा जास्त देशांना आमंत्रित करण्यात आलं असून दोन लाखांपेक्षा जास्त लोकांनी ऑनलाईन नोंदणी केली आहे. तर वीसपेक्षा जास्त देशांचे नेते आणि पंचेचाळीसपेक्षा जास्त देशांची मंत्रिस्तरीय शिष्टमंडळं परिषदेत सहभागी होणार आहेत. परिषदेच्या पार्श्वभूमीवर आयोजित होत असलेल्या चर्चासत्रांमध्ये संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस आणि अनेक आंतरराष्ट्रीय संघटनांचे अधिकारी सहभागी होतील. भारताकडे कृत्रिम बुद्धिमत्तेचं कौशल्य आत्मसात करण्याची सर्वोत्तम क्षमता असून नवोन्मेषाला वाव देण्यासाठी भारतानं अतिरेकी नियमन टाळण्याचं धोरण स्वीकारलं आहे, असं केंद्रीय मंत्री जितीन प्रसाद यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं ए I impact परिषदेतल्या चर्चासत्रात बोलत होते. जागतिक ए आय क्षेत्रामध्ये योगदान देण्यासाठी भारताकडे वेग आणि व्याप्ती हे घटक असल्याचं ते यावेळी म्हणाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या मुंबईत येणार आहेत. फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन आजपासून तीन दिवस भारत दौऱ्यावर येत असून दोन्ही नेत्यांची उद्या मुंबईत लोकभवन इथं भेट होणार आहे. उभय देशातल्या धोरणात्मक भागीदारीचा आढावा ते यावेळी घेतील. त्यानंतर ते भारत फ्रान्स नवोन्मेष वर्ष दोन हजार सव्वीस या कार्यक्रमाचं उद्घाटन संयुक्तपणे करतील. दोन्ही देशातले मोठे व्यावसायिक, उद्योगपती, संशोधक आणि नवोन्मेषकर्मी या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. मॅक्रॉ यांची ही चौथी भारत भेट असून मुंबईला ते प्रथमच भेट देणार आहेत. नवी दिल्लीत आयोजित ए I impact परिषदेचं आमंत्रण मोदी यांनी मॅक्रॉ यांना दिलं आहे.
दोन हजार पंचवीस सव्वीसच्या हंगामात फेब्रुवारी महिन्यापर्यंत भारतानं एकूण दोन लाख एक हजार पाचशे सत्तेचाळीस टन साखर निर्यात केली असून यापैकी सर्वात जास्त निर्यात संयुक्त अरब अमिरातीमध्ये झाल्याचं अखिल भारतीय साखर व्यापारी संघटनेनं जारी केलेल्या आकडेवारीत म्हटलं आहे. देशाची साखर निर्यात सरकारी नियंत्रणाखाली असून साखर कारखाने त्यांना मंजूर झालेल्या प्रमाणात साखरेची निर्यात करतात. केंद्र सरकारनं दोन हजार पंचवीस सव्वीस या विपणन हंगामासाठी एकूण वीस लाख टन साखर निर्यातीला मान्यता दिली असून यात नुकत्याच मंजूर झालेल्या अतिरिक्त पाच लाख टनांचा समावेश आहे. यंदाच्या हंगामात युएई खालोखाल अफगाणिस्तान, जिबुती आणि भूतान या देशांना सर्वाधिक साखर निर्यात झाल्याचं यात म्हटलं आहे. येत्या सप्टेंबरमध्ये संपत असलेल्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या विपणन हंगामात इथेनॉलसाठी होणारा वापर वगळता भारताच्या साखर उत्पादनात तेरा टक्के वाढ होईल आणि ते दोन कोटी शहाण्णव लाख टनवर पोहोचेल असा अंदाज यात वर्तवण्यात आला आहे. कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर जम्मू काश्मीर, ईशान्येकडील राज्य आणि नक्षलग्रस्त भागातल्या हिंसाचारात ऐंशी टक्के घट झाल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. हे प्रदेश लवकरच हिंसामुक्त होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दिल्ली पोलीस दलाच्या एकोणऐंशीव्या स्थापना दिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते आज नवी दिल्लीत बोलत होते. अकरा राज्यांमध्ये पसरलेली नक्षली चळवळ ही देशासाठी नेहमीच धोकादायक राहिली आहे असं शहा म्हणाले.
माओवादी आतंकवाद हमेशा से देश की आंतरिक सुरक्षा के लिए बहुत बड़ी चुनौती माना जाता था, मगर मुझे दिल्ली की जनता के माध्यम से देश को बताते हुए हर्ष हो रहा है कि हम माओवादी क्षेत्रों को हमेशा के लिए नक्सलवाद से मुक्त करने के बहुत नजदीक हैं। मैं देश की जनता को फिर से एक बार विश्वास दिलाना चाहता हूं, एक इकतीस तीन दो हजार छब्बीस को पूरे देश को हम माओवादी हिंसा से मुक्त करने में सफल होंगे।
लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी आज ऑस्ट्रेलियाच्या चार दिवसांच्या दौऱ्यावर रवाना होत आहेत. भारत ऑस्ट्रेलिया संरक्षण सहकार्य अधिक मजबूत करणं आणि दोन्ही देशांमधले विकसित होत असलेले संबंध दृढ करणं हे या भेटीचं उद्दिष्ट असल्याचं संरक्षण मंत्रालयानं जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. दोन्ही देशांमधली लष्करी गुंतवणूक वाढवण्यावर यावेळी भर दिला जाईल. यात प्रशिक्षण, संयुक्त कवायती, व्यावसायिक देवाणघेवाण आणि क्षमता विकास याचा समावेश आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत.
प्रार्थनास्थळावर महिलांबाबत भेदभाव होत असल्यासंदर्भात दाखल याचिकांची सुनावणी नऊ न्यायाधीशांच्या पीठासमोर येत्या सात एप्रिलपासून सुरू होईल, असं सर्वोच्च न्यायालयानं आज सांगितलं. केरळमधल्या शबरीमाला मंदिरात महिलांना प्रवेश देण्याच्या निर्णयाचा विरोध करणाऱ्या पुनर्विचार याचिकेचाही यात समावेश आहे. सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत, न्यायमूर्ती जॉयमाल बागची आणि विपुल एम पांचोली यांच्या पीठानं हा निर्णय दिला. ही सुनावणी बावीस एप्रिलला संपेल. सर्व याचिकाकर्त्यांना चौदा मार्च किंवा त्याआधी निवेदन सादर करायला न्यायालयानं सांगितलं आहे. शबरीमाला प्रकरणी पुनर्विचार याचिकेवर सात एप्रिल ते नऊ एप्रिलला सुनावणी होईल. या याचिकेचा विरोध करणाऱ्या याचिकांवर चौदा ते सोळा एप्रिलला सुनावणी होईल. त्यावर काही हरकती असतील तर एकवीस एप्रिलला सुनावणी होऊन बावीस एप्रिलला अंतिम निर्णय दिला जाईल. केरळमधल्या शबरीमाला मंदिरात महिलांना प्रवेश देण्याच्या निर्णयाचा पुनर्विचार करण्याची मागणी करणाऱ्या याचिकांना केंद्र सरकारचा पाठिंबा असल्याचं सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी यावेळी न्यायालयाला सांगितलं. घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित चलन फुगवट्याचा दर जानेवारी दोन हजार सोळामध्ये एक पूर्णांक एक्क्याऐंशी शतांश टक्के राहिला. अन्नपदार्थ, इतर वस्तू आणि कारखान्यात तयार होणारी इतर उत्पादनं यांच्या दरात वाढ झाल्यानं हा परिणाम झाला आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये हा दर त्र्याऐंशी शतांश टक्के होता, तर गेल्या वर्षीच्या जानेवारी महिन्यात तो दोन पूर्णांक एक्कावन्न शतांश टक्के होता. केंद्रीय उद्योग मंत्रालयानं ही माहिती दिली आहे. पश्चिम बंगालमध्ये सुरू असलेल्या मतदार यादी पुनरीक्षण प्रक्रियेसाठी सहाय्यक निवडणूक नोंदणी अधिकारी म्हणून तैनात असलेल्या सात अधिकाऱ्यांना केंद्रीय निवडणूक आयोगानं निलंबित केलं आहे. लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे पन्नासच्या कलम तेरा सी सी अन्वये निवडणूक आयोगानं केलेलं हे निलंबन तात्काळ प्रभावानं लागू होईल. पुनरीक्षण सुरू असताना गंभीर गैरवर्तन करणं, कर्तव्यात कसूर करणं आणि वैधानिक अधिकारांचा गैरवापर करणं हे आरोप या सात जणांवर आहेत. भारत आणि पोर्तुगीज सरकारमध्ये झालेल्या प्रत्यार्पण करारानुसार मुदतपूर्व सुटका मिळावी यासाठी कुख्यात दहशतवादी अबू सालेम यानं दाखल केलेला अर्ज आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावला. मुंबईत एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणात सालेम याला टाडा कायद्याअंतर्गत दोषी ठरवण्यात आला आहे. टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज ग्रुप डीचा सामना युएई आणि अफगाणिस्तान यांच्यातला सामना नवी दिल्लीत सुरू झाला आहे. नाणेफेक जिंकून अफगाणिस्ताननं प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला. वीस षटकात नऊ बाद एकशे साठ धावा करून युएईनं अफगाणिस्तानसमोर विजयासाठी एकशे एकसष्ट धावांचं आव्हान ठेवलं आहे. राजस्थानात भिवाडी इथं रसायनं आणि फटाके बनवणाऱ्या कारखान्यात आग लागून आठ कामगारांचा मृत्यू झाला. इतर अनेक जण आत अडकल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. आज सकाळी साडेनऊच्या सुमारास या कारखान्यात स्फोट झाल्यानं आगीचा भडका उडाला असं अग्निशमन दल अधिकाऱ्यांनी सांगितलं. आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न अग्निशमन दल करीत असून मृतांची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. हरियाणात अंबाला इथं एक ट्रक चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ट्रक उलटला, त्याखाली दोन मोटरसायकली चिरडल्या गेल्या. या अपघातात चार जणांचा मृत्यू झाला.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. India A I impact summit दोन हजार सव्वीसला आजपासून नवी दिल्लीत प्रारंभ. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांची उद्या मुंबईत भेट. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या हंगामात फेब्रुवारीपर्यंत एकूण दोन लाख एक हजार पाचशे सत्तेचाळीस टन साखर निर्यात. प्रार्थनास्थळावर महिलांबाबत भेदभाव होत असल्यासंदर्भात दाखल याचिकांची सुनावणी नऊ न्यायाधीशांच्या पीठासमोर येत्या सात एप्रिलपासून. आणि राजस्थानात भिवाडी इथं रसायनं आणि फटाके बनवणाऱ्या कारखान्यात आग लागून आठ कामगारांचा मृत्यू, आणखी अनेक जण अडकल्याची शक्यता. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.